आज सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मळेवाड दशक्रोशीतील नदी नाल्यांना, घरांना, शेती बागायतीला पुराच्या पाण्याने वेढल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. मळेवाड, कोंडुरे, आरोस, दांडेली, साटेली, न्हावेली, रेवटेवाडी, गुळदुवे, धाकोरे, नाणोस तसेच आजूबाजूच्या गावातील गावांमध्ये पुराचे पाणी शेती बागबागायतीमध्ये घुसल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. अलीकडेच काही दिवस पावसाने उसंत घेतली होती, मात्र आज झालेल्या पावसामुळे सगळीकडे जनजीवन विस्कळीत झाले आहे. कोंडुरे, कदमवाडी, दांडेली, गुळदुवे, तळवणे, मळेवाड, भटवाडी, राणेवाडी आदी पुलावर पाणी आल्याने या गावातील वाड्यांचा संपर्क तुटून वाहतूक बंद झाली आहे. पावसाचा जोर असाच राहिला तर शेतीत पाणी राहून शेतबागायतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती आता शेतकऱ्यांना वाटत आहे. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad.